जो कार्यक्रम होणार आहे, या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणण्यापेक्षा झेंडी दाखवणारे आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब.
मराठवाड्यामध्ये जे पूरग्रस्त परिस्थिती उद्भवलेली आहे, या पूरग्रस्त परिस्थितीमध्ये उद्भवलेल्या लोकांना एक मदतीचा हात म्हणून या ठिकाणी आज त्यांच्या वतीने बरेच किट या नांदेड शहर. मराठवाड्यामध्ये मागच्या एक महिन्यापासून जी पूर परिस्थिती उद्भवलेली आहे, बरेच घरामध्ये पाणी गेलेलं आहे, बरेच कुटुंब उद्ध्वस्त झालेले आहेत आणि या मराठवाड्याच्या पूर परिस्थितीला एक भरीव मदत म्हणून कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आमचे नेते माननीय सतेज बंटी पाटील यांनी आज नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांनी एक मदतीचा हात म्हणून पाठवलेला आहे. जवळपास एक एक हजार किट त्यांनी या पाच सहा टेम्पोच्या माध्यमातून आज नांदेड इथं आलेले आहेत. मी कोल्हापूर जिल्हा काँग्रेस कमिटी तथा आमचे नेते माननीय सतेज बंटी पाटील यांचे विशेष आभार व्यक्त करतो की अशा या मराठवाड्याच्या पूर परिस्थितीमध्ये आणि नांदेड जिल्ह्यामध्ये जी पूर परिस्थिती उद्भवलेली आहे, त्यांनी जी योग्य वेळी जी मदत केलेली आहे, लोकांच्या अडचणीमध्ये जे योग्य वेळी साथ दिलेली आहे, त्याबद्दल मी नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने सतेज बंटी पाटील यांचे आभार व्यक्त करतो. हे कोल्हापूरमधून आलेले किट तथा आमची नांदेड शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने काही किट आम्ही तयार करत आहोत. या किटचं वाटप पुढच्या दोन दिवसामध्ये या ठिकाणी होईल.